भिजलेल्या मुगाची भाजी तर कोंब नाही आलेले, रात्रीच टाकलेले होते भिजायला. आता भाजीला काही नाही म्हणून त्याचंच भाजी बनवणार आहे. तर गावाकडून आणलेले इथे मूग पाहू शकता, कुचर नाही राहिलं काही. तर तेलामध्ये जिरी, मोहरी, लसूण आणि कांदा टाकलेला आहे, भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून घेतले, हळद टाकले, हळद टाकलेली आहे, चटणी टाकलेली आहे. मसाला नाही टाकत ह्या भाजीला मी. तर छान आता परतून घेतले, मीठ टाकते थोडं चवीनुसार. तेलामध्ये पाणी ओतून घेत आहे. सुक्कं पण छान लागतं, पण आता भाकरी बनवणार आहे म्हणून रशाचं करणार आहे. शिजून द्यायचं आहे आणि उकळी आले का शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे, कटा टाका, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका. मुगाची भाजी छान शिजलेली आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेत आहे. दोन मिनिट आणखीन होऊन द्यायची भाजी आणि गॅस बंद करून घ्यायचा. भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, पाहू शकता. तर आता डब्यामध्ये भरून ठेवते. तर या मुगाची भाजी खायला.